Hello, good morning, Shri Swami Samarth सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मंडळी, हे बघा, आता उन्हाळा लागलेला आहे आणि उन्हाळा म्हटलं म्हणजे आपलं बायकांचं काम काय काय असतं तर वाळवण तयार करणे. तर मी बनवणार आहे आलूचे पापड. आलू साबुदाण्याचे पापड मला बनवायचे आहे. तर त्यासाठी मी इथे बटाटे म्हणजे आलू विकत घेतले. तर आमचे भाजीवाले काका आले होते, त्यांच्याकडून मग मी 4 किलो बटाटे घेतले आहे इथे विकत. आणि मी बनवणार आहे आज आलू आणि साबुदाण्याचे पापड. तर मी काय काय बनवते हे तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार आहे. तर आलूसोबत मग कांदे पण घेतले आणि इथे आता सर्व जे जे बनवणार आहे ते ते एक एक रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर हे बघा, इथे आमच्या दद्दूच्या मस्त
इथं आपले साबुदाण्याचे पोहे जे आहे तर ते अशा प्रकारे बारीक झालेले आहेत. असे छान बारीक करून घेतले आपण. तर इथं आता उकडलेले आपण बटाटे घेतले आहे, याचे बनवणार आहे आपण पापड. इथं आपण नायलॉन पोह्यांचा बुडका बनवून घेतलेला आहे आणि थोड्या लाल मिरच्या पावडर पण टाकलेलं आहे काढलेले. आणि आता आपण टाकणार आहोत याच्यामध्ये मीठ. थांबते, नको टाकू. तर इथं चवीनुसार आपण मीठ घेतलेलं आहे, सेंदव मीठ आहे. एवढं मीठ लागणारच आहे आपल्याला पापडांमध्ये.
या मिरच्या.
लोक तुला मला दोघांनी बया म्हणाल ना.
अहो, राहू द्या ना आता.
का राहू द्या? मला बया म्हणाल लोक तर चालेल का तुला?
इथं आता आपण घेतले आहे बटाट्याचे पापड करायसाठी. तर मी आता सर्वात आधी हे प्लॅस्टिकच्या कागदावर लाटून घेते मोठा पापड
लगेच मार लागला नाही याने तर.
आणि आपण याची मस्त घोडा शांत करते गजानन महाराज.
अरे घोडा शांत झाला ना बा.
गण गण गणात भूती. टाकलं तर.
गण गण गणात भूती.
तुझ्या पण डोक्यात तेच येते का? माझ्या पण डोक्यात. मी कधी कधी तशीच म्हण.
कुठं चालला आ?
आई माऊली आहे ना महाशंभू.
तर अशा प्रकारे मी छान पापडाचं लाटण वगैरे तयार केलं आणि असे पापड मस्त पूर्ण असे मेन कापडावर लाटून घेतले आणि लाटून वाटीनं कट करून छान गोल गोल असे पापड बनवले. आणि इथे पापड बनवता बनवता मी गजानन महाराजांची
आपण आलूचे जे बटाट्याचे पापड बनवले होते ना, तर ते आपले वाळून तयार आहे. तर मी लाल तिखट टाकलं होतं, तर ते हे असे झालेले आहे छान.
तर इथे मी बनवत आहे पॉकेट समोसा. इथे दिशाला समोसा खायची इच्छा झाली होती आणि सकाळची बटाट्याची भाजी होती माझ्याकडे, तर ती म्हणाली आई समोसे बनव म्हणून. तर तिने ऑनलाईन अशा पट्ट्या बोलवल्या आहे मैद्याच्या पापड्या आणि त्याचे मी समोसे बनवायला घेतले आहे. तर हे बघा, इथे आता मी समोसे तळून घेते आणि त्रिकोणी असा आकार दिला समोशाला. हा बघा, परत इथे पाणी लावून घेते आणि ही जी पट्टी आहे अशी लावते. तर हे पहा, आपला पॉकेट समोसा बनवायची पद्धत इथे चालू आहे. ते नको उघडू. तर आता या पॉकेटमध्ये आपण बटाट्याची जी चटणी आहे ती भरून घेणार आहोत. इथे बटाट्याची चटणी घेतली भरून आणि आता याला आपण पाणी लावून पॅक करून घेऊ.
तर इथं मी सगळे समोसे तयार करून घेत आहे. पूर्ण समोसे मी इथे आता खाली बसली आणि खाली बसून मस्तपैकी सर्व समोसे आता तयार करून घेते आणि त्यानंतर मग मी तळणार आहे. तर हे बघा, आता माझं चालू आहे समोसे तयार करणं आणि दिशाने तळायसाठी घेतलेलं आहे. तर ती म्हणत होती आई मी तळते, ती मला मदत करू लागत होती.
हो.
तर मग आता माझ्या मुलीची मदत होत असल्यावर मग मी म्हटलं चला आता आपण शांततेनं खाली बसू आणि आपले समोसे बनवून घेऊ. तर इथे मग माझं चालू आहे समोसे भरणं. तर मी छान असे पॉकेट समोसे बनवत आहे आणि हा पदार्थ मला खूप आवडला, खूप छान. कारण एक म्हणजे कसं आहे, वेळ माझ्याकडे सकाळची बटाट्याची भाजी शिल्लक होती, तर ती आता कोणी खाणार नव्हतं, तर ती भाजी पण कामी लागून गेली. आणि ह्या ज्या मैद्याच्या ज्या लाट्या असतात तर त्या विकत मिळतात आपल्याला बाहेरून तर ते दिशाने ऑनलाईन बोलवल्या होत्या. तर मला मैदा भिजवायचा आणि लाटायचा वेळही माझा काही गेलेला नाही आहे.
हे अंदरची सुकत आहे.
तर मग मी ते पण मला एक फायदा झाला, मला रेडीमेड पट्ट्या मिळाल्या पात्या लाटलेल्या.
फ्रोझनमध्ये ठेवावं लागते.
तर त्याचे मग मी समोसे बनवले. माझी भाजी पण कामाची म्हणजे कामी लागली. आणि हा पदार्थ मला असा खूप आवडलेला आहे, कारण आपल्याकडे जेव्हा छोटीशी पार्टी असते, किटी पार्टी किंवा आपलं बड्डेची पार्टी असते, तर तेव्हा आपण हा पदार्थ बनवू शकतो.
एक एकच टाकून.
छान आरामात हा पदार्थ बनवतो. तर आता माझे इथे सगळे समोसे झालेले आहेत बनवून तयार. तर मी आता इथे तेलामध्ये तळते आणि दिशा गौरी यांनी दोघींनी मस्तपैकी समोशावर मारलेला आहे ताव. तर हे बघा, इथे छान असे माझे समोसे लाल लाल फ्राय होत आलेले आहे. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ.
काढू काय?
तर तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर प्लीज सर्वांना माझी एक विनंती आहे की माझ्या चॅनलला लाईक करत जा, कारण लाईक फार कमी येत आहे चॅनलला.
म्हणा.
जेव्हा तुम्ही व्हिडिओ पाहता ना, तेव्हा व्हिडिओला लाईक नक्की करा. तर ह्या बघा, ह्या दोघींचं कसं चालू आहे, मस्तपैकी एन्जॉय करून राहिल्या व्हिडिओमध्ये पाहू पाहू. तर परत भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.